तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
झालंय आपलं आता हे सरी काढून सगळ्या रानाला. ट्रॅक्टर गेलाय तिकडून. मस्तपैकी अशी सरी काढून झाली. चला आता टाइम भरपूर झालाय, बघू अजून दुसरं काय काम करता येतंय का.
तर मंडळी रात्रीच्या वाजलेत, रात्रीच्या म्हणतो संध्याकाळच्या वाजले साडेसहा आणि आता गायींना आणायचं आहे आपल्याला. गाई आणून थोडंसं वॉकिंग करायची आज. तसं रोजच करतो मी, पण दाखवत नाही, आज करतो वॉकिंग. आणि संध्याकाळच्याला काय भूक नाही मला आता. रात्रीचं जेवण माझं बंदच व्हायला लागले काय की वरचीवर वरचीवर असं वाटायला लागले मला.
तुम्ही जेवण नाही म्हटलं की आमचा बेत ठरलेला.
तुमचं बेट ठरलेलं आहे, ठरू दे की आमचं काय, आता मला भूकच नाही म्हणल्यावर मी तर काय करणार आहे. आता उद्याच्याला ही रान जी आहे का ही सगळं रोटावेटरनं रोटरून घेतो मी.
आणि हा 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 उद्या ही रान नीट नाही झालं तर आपल्याला लय मोठे शर्यत ठरलेले.
नाही उद्या करू की सकाळ सकाळ ह्याच्यात रोटर जोडू आणि रोटर जोडून ही रान रोटरून घेऊ. परत तिकडच्या शेतात जायचे, तिकडचं रान रोटरायचंय. होय स्वाम्या, स्वाम्या स्वाम्याला सोडायचं का जरा?
रिकामाच होता, तुम्ही बांधलाय ना आल्यावर
त्याला बांधला मी, थांब जरा, लय येड्यावानी करून.
रिकामाच होता सगळ्या ह्याच्यात पळत आणि मारतोय आता.
नाही मारत नाही, घर मजा करते ते पण.
अहो मजाने दुसण्यात येते.
होय स्वाम्या, तसं करायचं नाही बाळा, तू बाळ आहे ना, असं करायचं नाही.
बघा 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 तो कसं
नाही नाही ते जवळ येत आहे ग, मारायला येत नाही.
फरक आपण
बे बेहतय मारणार, गाठ पडली काय का तिथं?
गाठ दिली त्याने स्वामीने.
सोड तेवढं सोड, म्हणजे पाणी फेणी प्यायचं असलं तर पिल पाणी. तर धरपडा उठलाय नुसतं सोडायसाठी.
अरे स्वामी थांब जरा,
तिकडे गाय आहे, त्या गायींना सोडू आता. बघा किती मस्त सीन आहे या भाय. आणि काळ्या आईने हिरवा शालू पांघरून घेतलेला आहे आता
अजून महिनाभरच हिरवा शालू दिसणार आहे.
दिवाळीपर्यंत.
दिवाळी झाली, दिवाळीचं दिवा बघितलं
नाही दिवाळी झालं तरी हिरवा असतं, पाऊस पडल असं, एवढं पाऊस पडल तेवढं.
नाही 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 लगेचच त्याला कुसळ पांढरं व्हायला लागतं.
हिथं ही कुसळं नाही ते ना, कुसळं होते ते पांढरे, परत पांढरं पांढरं दिसतं.
कुसळ नाही तरी पण गवत पांढरं व्हायला लागतं बघा तुम्ही.
गाई सोडू आता. हिरव्यागार तुरी, वर काळभोर आभाळ, दिवस मावळून गेलाय. किती प्रसन्न वातावरण आहे, असं वाटतंय की असंच राहावं.
दिवस बी मावळू नये, अंधार बी पडू नये आणि धर उजेड बी होऊ नये, असंच राहावं. इतकं सुंदर वातावरण आहे.
The next day.
सकाळ सकाळची वेळ आहे, तसं थोडासा उशीरच झालाय. आपण बाहेर आलो की मैना कशी ही करते बघा. आणि मी चालली आहे आपल्याला भाजीला काहीतरी घ्यायला. एकतर इकडे भेंडी आहे मस्तपैकी, अशी देशी भेंडी आहे सगळीकडेच. आता मी तोडून घेते आधी, अजून काय दिसलं तर ती पण बघते. भेंड्या आपण काढतोय, भेंड्या काढत काढत आपल्याला इकडं गोसावळे पण दिसलेत. मग इथं छोटं गोसावळ लागले. आणि इथं खरं तर मला आता दोन दिसली होती, कुठे गेली? माझं पड बघण्यात कुठेतरी चूक झाली काय की. हे ते एक आहे कवळी कवळी मस्त गोसावळी पण घेतली ती. इकडे मला आत्ता दोन तीन दिसली होती एका जागेला, कुठे गेली काय माहिती. हम्म गायब झाली का काय? आयशा, बहुतेक मी इथं धनुर उपटून टाकला एक, त्यात कुठे गेली काय की. नाही, ठीक आहे, छोटी आहेत अजून, छोटी आहेत. असं ह्यांना वरी भेंडीवर अडकवते म्हणजे मस्तपैकी परत खाली लोंबकळतेली. बघा मस्त लागलं ते. अजून इकडं पण भरपूर वेल आहे. इकडे बी आहे का बघू आपण. गोसाळी भेंडी आहे, भेंडी किती तोडून असं नाही दिसणार, <laughs> कुठं पण दिसत नाही ना. अचानक तुम्ही या की इकडे कशाला तरी, मग दिसणार. मस्त असं गोसाळ्याचं फुल. मस्त अशी इकडं कोथिंबीर लावली. थोडंसं गवत झालंय, गवत खुरपायला चालू आहे. पण आपल्याला भाजी लागेल तेवढी आता घेऊन जाऊ.
तर मंडळी तुम्हाला दाखवतो मी, ह्याच्यात जी अंडी घातली होती ती पिल्ली आता मोठी झालीत आणि त्यातलं एक पिल्लू आपल्या गाडीवर येऊन बसलंय. हे बघा, एकदम छोटा आहे, त्याला उडा येत नाही अजून, अजून उडा येत नाही नीट त्याला.
हे बघा, आहे का कसं काय तरी उडी मारली, कसं काय घरट्यात ना. आता एकदा घरट्यातनं उडी मारली की त्याला परत घरट्यात जायला येत नाही. आता ती बाहेरच उडणार, मोठं होणार, घरट्याचा ह्याचा विषय संपला आता. हे बघा, हे बुडाला आहे का, <laughs> त्याला आता उडायला यायला लागलं, झाला संपला घरट्याचा आणि त्याचा विषय संपला. आता त्याच्या आई वडील त्याला फक्त चारा पुरवणार एक दोन चार दिवस, चार आठ दिवस, लईतले आठ दहा दिवस, परत त्याची ते चारा शोधणार, खाणार. घरट्याचा आणि त्याचा विषय संपला. तर राम राम मंडळी, मी संदीप बघा स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, भाजी बनवायचं चालू आहे. दुसरी भाजी इथे एक झालेली आहे तयार, भेंडी फ्राय. भेंडी फ्राय ना, भाकऱ्या तयार झालेल्या आहे का?
सुकी भेंडी फ्राय नाही.
आता जेवण करून घेऊ. सुकी भेंडी केली ना, सुकीच असते की भेंडी, मग भेंडी कुठे पातळ असते.
मग फ्राय नाही, फ्राय म्हणलं की त्याला ते नुसतं हे
बरं तर बरं असू दे. तर आज आपल्याला तिकडच्या शेतात जायचं आहे, रोटर घेऊन, रोटावेटर घेऊन तिकडचं रान रोटरायचं. बरंच रान आहे, जवळजवळ तीन एकर रान आहे. एक एकर रान रोटरायला कमीत कमी तीन तास लागतात, तर तीन एकर रान रोटरायला नऊ तास लागणार आहे. तर लवकर जाऊन आपलं ते घ्यावं लागणार आहे, होय का?
जावा की.
हां चला जेवण करू आता, जेवण करून जाऊ. आईचा सकाळ सकाळ फोन आला होता की ये लवकर, म्हणून म्हणलं बरं आता जेवण करतो आणि हालतो, तर आज जाऊ तिकडं. तर मंडळी आता दावा घेतलं एक, ट्रॅक्टर आपलं तयार आहे, ट्रॅक्टरच्या मागं कॅन्ड बांधलेला आहे आणि मोबाईल लावला आहे चार्जिंगला. का तर आज दिवसभर गाणी ऐकायची, मस्तपैकी मराठी गाणी, जुनी मराठी गाणी ऐकायची. आणि ब्लूटूथ पण घेतलं आहे कानाला लावून दिवसभर. काय ही दावा टाक पिशवीत. हां गॉगल,
मग राहू द्या की, दुर्वा लय असते माळाला.
हा डोळ्याला त्रास होतो ना, धुरळा हे उडतो लय.
टोपी पण देऊ का डोक्याला? ऊन लय चपकते.
आज ऊन आहे का? होय राहू दे, मी तिथलं घेतो टावेल फिवेल का हाय टोपी.
देऊ का? बघते की.
चला आता जाऊ.
म्हणलं रोट
ट्रॅक्टर चांगला लावतो तात्यांना तेवढं डिझेल आणायला.
नळ्या गोळा करून जाते की विशिक नळ्या त्या.
बरं तिकडचं घेऊ, बरं चालते.
तिथल्या वीस नळ्या राहिल्या त्या गोळा करायच्या लेटरीच्या, तवाच एका तासात होतंय.
हां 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 चालेल. हा बाळा आले बाबा आज.
बघ की तुला दोन चार दिवस झालं मागं लागली.
नाही आज कशाला ठेवतोय मी याला, सगळं घेऊन टाकणार मी. पाणी फक्त आणून सगळंच घेतो मग एवढं सगळं
ते एवढं एवढं होईल का नाही एवढं? नव नव येसतोर माघारी. हा तात्या माघारी येसतोर.
होय ये होईल की तवर. तसं आहे डिझेल बरं का, पण परत संपणार डिझेल.
बरं तर आणते तेवढ्या नळ्या गोळा करून जातो म्हणजे बिनघुरी झालं.
हां आधी आणलं तर परत नळा गोला की चालते परत.
चालतंय.
हां मी परत वरनं चालू करतो, टाईम लागेल आणायला येरवाळी जाते ना डिझेल.
अशा आहे त्या नळ्या
हां मग असंच रोटरणार मी.
असं रोटर तो का?
हां
बरं बरं चालतंय.
पाणी तेवढं आण गाय.
थांब इथं ठुली बाटली बघ.
तर चालू केलं आपण रोटरायला. एक तास आणलं, जाऊन आलो माघारी.
नाही अजून आलं, थांबा.
लांबक्या वडीवर आहे. मोटर चालू केली काय?
हा मोटर चालू केली, आंब्याला पाणी सोडलंय.
बर. ह्यातला आंबा फुटलं की तिकडचा आंबा परत फुटलाच नाही का?
का रे ह्यातलं बी एक फुटा नाही रे अजून.
नाही फुटला लागा.
बाकीचं सगळं फुटले आता. ही फुटला, ती फुटला, ती ती नाही फुटला, त्याच्या पलीकडचा फुटला नाही.
हम्म.
सगळं फुटले आता चारी चारी.
ती रान आंब्याला नाही एवढं. हिथले चांगली आहे ती रानं, ते नाही एवढं विशेष तिकडचं रान.
हम्म ते सगळं फुटलं आंब कसलं आले ते.
बरं मी येतो माघारी, तोवर पाणी बर
आलं आलं पाणी आलं. येत आहे बरे, अर्धी नळी वाटी.
बरं जाऊ का मग मी?
हा थांब पाणी आणते तुला, इथं ठुली बाटली भरून.
हां. तर मंडळी आता दुपारचे दीड वाजलेले आहेत. ट्रॅक्टर चालू आहे आपलं. एवढं रान झालं आता सकाळपासून, सकाळ म्हणजे अकरा वाजल्यापासून दोन अडीच तासात. आता हे काय अर्धा पाऊण तासात होऊन जाईल एवढं. हे झालं की आपल्याला तिकडं जायचं, तिकडच्या शेतात, ह्या मकाच्या पलीकडं. ऊन लय झालंय आता, जरा शिरवाळ पडलं म्हणून थांबलो जरा, म्हणलं ट्रॅक्टर जरा गार होईल. असला आबाळ आले बघा, पावसाचं चिन्ह आहे. वारं थिर आहे, वारं थिर असलं की पाऊस पडतो. गाणी ऐकत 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 चालू आहे. गाणी ऐकत ऐकत कसा टाईम गेला ते बी कळलं नाही. आणि कानाला लावल्यामुळं काय होतं, बाहेरचा ट्रॅक्टरचा आवाज बी धडधडधड येत नाही. तर तुम्हाला आता एक वनस्पती दाखवतो मी. त्या वनस्पतीचं नाव आहे, ह्याच्यात दोन चार जाती आहेत. तर ही एक आमच्या इथं भागात सापडणारी जात आहे, लाजाळू. पानं मिटून घेतले. ही लय फायदेशीर आहे बघा. गाय गुरांचं जर अंग बाहेर येत असेल तर ह्या वनस्पती पोटात न दिली तरी चालते. आणि हिचं काय करायचं, चिचून रस काढायचा आणि ती रस त्यांच्या अंगाला लावून ते अंग आतमध्ये ढकलायचं. त्याच्यामध्ये सुद्धा ही लय गुणकारी आहे. हिला लाजाळू म्हणायचं. बघू काय म्हणले.
इकडचं बी असंच रोटर असं.
हां तसंच उभा आडवं नको का?
हां असं नग म्हणतात तात्या, असंच रोटर म्हणजे आम्हाला ती ड्रीप आणून टाकाय बरी ना. त्या गवतात ना कवा चालव थोडं राहिलं म्हणजे आपलं आणून टाकावं इकडं रस्त्याच्या कडेला आहे तिकडं.
इकडं आणायची का?
हां मग हे हिथं हिथं आणून टाकावं लागेल ना अशी कडेला.
मग हिकडूनच गोळा करायचं का नाही?
काय इकडं येत नाही गोळा कराय, ती आकडी असते ती त्यात घालावं लागती, ती दुमतं केलेलं.
अलीकडूनच फिरवायचं. तसं काय नाही, ते दुमतं करून घालायचं असतं घर, डोकं चालवायचं असतं.
त्या त्या म्हणलं तिकडूनच करू गोळा, त्या तिकडं हिकडं किती सोपं पडलं असतं काय.
आता तुम्ही ते तिकडून, आता तुम्हाला तिकडूनच हातरायला पण चालू करावं लागणार आहे.
हो
हां तसंच करावं लागणार आहे.
हातराय काय कसं बी होईल, पण ती हिकुंड हिकडं आणून टाकायची तिकडं.
कोण आहे ते? शेरड आहे ते?
ती का हे आहे गोपने शेरड आणले ते.
हां बरं बरं बरं. होतंय बरं होतंय, पण नाही एवढं सगळं निघत नाही एका ह्याच्यात. अजून एक मेहनत करावं लागेल काहीतरी ह्याला.
एकदा आणि रोटराव काय पुन्हा
रोटराला नाही तर मग फनपाळ तरी करावं लागेल.
फन पहा केली की चटकून बसताय, तसंच पडला पाऊस की त्याला.
अशा उन्हाच्या तपणीत घ्यायचं सगळं आणि काय करते.
हं, उन्हाची तपणी सापडाय पाहिजे की, पण तेवढं
आज आहे बघा अशी तपन पाहिजे, मग उन्हाची मरून जाते सगळं.
हां, ऊन लय आहे आज.
बरं.
एकदाच कर पण चांगली कर, सतरा वाऱ्या नको रे दादा.
हा मग आता ही एका ह्याच्यात होत नाही काय काय असं दहा टक्के तण राहतंय कुठं कुठं, नव्वद टक्के मरतंय कुठं तरी सांधीतनं ते राहतं ना, त्यात पाती मोडले ते रोटरची, असं आहे.
हां हं.